अनेकदा लहान मुलांकडे दुर्लक्ष करणं महागात पडतं. खेळता खेळता लहान मुलांना पैशाचा कॉईन किंवा इतर वस्तू गिळल्याच्या बातम्या आपण नेहमी पाहतो. पुण्यातील इंदापूर इथून देखील अशीच एक घटना समोर आली आहे. तेरा महिन्यांच्या चिमुकलीनं चक्क सुई गिळल्याची घटना घडली आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथील खामगळवाडी इथं राहणाऱ्या देवांशी रामचंद्र खामगळ या तेरा महिन्यांच्या चिमुकलीनं खेळता खेळता अंगणात पडलेली सुईच गिळली आहे. ही सुई काही क्षणातच तिच्या पोटात गेली. देवांशीची आई तिथंच असल्यामुळं हा सर्व प्रकार तिच्या आईनं पाहिला आणि पटकन याबाबत वडिलांना माहिती दिली. त्यानंतर इंदापूर येथील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर एल एस कदम यांच्या रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलं. तब्बल दीड तास शस्त्रक्रिया करून तिच्या पोटातून चार सेंटीमीटरची सुई बाहेर काढण्यात आली. मुलांच्या खेळण्यात जराही दुर्लक्ष करू नका. इंदापूरच्या घटनेनं पालकांना मोठा इशाराच दिलाय. ताज्या घडामोडींकरिता पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.